आणि बघा, आज आपण बनवूया मटकीची मोडवाली मटकीची उसळ. बघा किती छान आलेले मोड. हे बघा. आणि बघा, इथं मी कढाई ठेवून घेतली आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेले. या- यामध्ये ना मी थोडेसे जिरे टाकून घेतले. जिऱ्याच्या नंतर एक कांदा टमाटा टाकून घेतला. आणि इथं बघा, शेंगदाणे, हळद, मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडासा लसूण टाकून घेते. त्याला आपण वाटून घेऊया आता. आणि मसाला वाटूपर्यंत आपला कांदा टमाटो पण थोडासा मऊ होतोय तोपर्यंत. आणि बघा, आपला कांदा टमाटा मऊ झालेला आहे. आता चला, आता मी ना याच्यामध्ये उसळ टाकून घेऊया मटकीची. आणि छान अशी परतून घेऊया आपण थोडे पाच मिनटं. चला, आपण वाटलेलं वाटण आहे यामध्ये टाकून घेऊया बघा. आणि बघा, हे मिक्सरचं भांडं आपण धुवून टाकूया थोडंसं पाणी. हे बघा, आणि असं मिक्स करून घेऊ. बघा, आपली मटकीची मोडवाली उसळ. आणि वरून आहे ना आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. बघा, मीठ पण टाकून घेतलेली आहे. आणि छान अशी आपली उसळ आता शिजल शिजले ना पाच दहा मिनटात आपण बघूया कशी शिजली आपली उसळ बघा. आणि बघा, थोडीशी आपण कोथिंबीर चिरून आहे ना ते टाकून घेतलेले याच्यामध्ये, म्हणजे कोथिंबीरनं पण छान टेस्ट येते. याच्यामध्ये मिसळपाव पण आपण करू शकतो बरं का. फरसाण आणून टाकायचं, मिसळपान पण होऊ शकते मिसळपाव. बघा, आपली उसळ मटकीची कशी झाली. चला, आता आपण बघू पाच मिनिटांनी. आणि बघा, आपली मटकीची भाजी कशी शिजत आहे आता हे बघा. हे बघा, छान तर झाली. आणि बघा, मी तर गव्हाचं पीठ घेतले हे बघा. आणि थोडीशी पालकची भाजी होती ना, तर आपण त्याचे परोठे बनवूया.
मीठ टाकते याच्यामध्ये, मिरच्या जिरे वाटून घेतलेले तर आपण थोडेसे आहे ना परोठे बनवूया आता बघा. आणि बघा थोडंसं पाणी पण नाही टाकलेलं, फक्त आपल्या भाजीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि बघा मी असं एका हातानं सगळं पीठ मळून घेतलं. बघा असं मी पीठ मळून घेतलेलं आहे आपलं परोठे बनवायला पालकच्या भाजीचे. आता सुनबाई बनवतील परोठे. चला बघा आपली मटकीची भाजी कशी झाली, हे बघा छान झालेली आहे. चला कशी वाटते आपली मटकीची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा.